कर्जत तालुक्यातील दहिवली तर्फे वरेडी तसेच कोंदिवले गावामध्ये भटक्या कुत्र्यांनी चावा घेत लहान मुलीं तसेच वृद्ध नागरिकांना जखमी केलंय. मागील 2 महिन्यांपासून कोदिवले तसेच दहिवली गावामध्ये कुत्र्यांनी थैमान घातलंय. या भटक्या कुत्र्यांपासून सुटका व्हावी यासाठी 16 जून 2025 तसंच 9 जून 2025 रोजी दहिवली ग्रुप ग्रामपंचायतमध्ये अर्ज देण्यात आले होते. त्या अर्जाची दखल घेत त्यांनी पशुवैद्यकीय अधिकारी यांना तात्काळ कळवण्यात आले होते, परंतु पशुवैद्यकीय अधिकारी यांनी या भटक्या कुत्र्यांचा कोणत्याही प्रकारे बंदोबस्त केला नाही. त्याचे परिणाम कोंदिवले गावातील जखमी झालेली सिद्धी शेखर तरे हिच्या हाताला चावा घेतल्याने खूप मोठी जखम झाली. तसेच दहिवली गावातील लहान मुलींना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला असून अनेक जण कुत्र्यांनी चावा घेतल्याने जखमी केले. यामध्ये जखमी मानसी गोविंद भोईर या मुलीच्या डोक्याला चावा घेतला असून डोक्यातून रक्तस्राव होतोय. तसेच मालेगाव येथील खंडू भोईर यांनाही चावले. त्याबाबत स्थानिक पातळीवर ग्रामपंचायत अधिकारी तसेच पशुवैद्यकीय अधिकारी यांनी वेळीच भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला असता तर ही वेळ आलीच नसती, अशी टीका ग्रामस्थ करू लागले. मात्र अशा कामचुकार व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांवर ग्रामस्थांकडून प्रश्न उपस्थित केला जातोय. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.